हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आपल्या गॅलरीमधील गार्डनमध्ये आज सुंदर अशी गुलाबाची फुलं उमललेली आहेत. सकाळी सकाळी अशी उमललेली फुलं पाहिली की खूप फ्रेश आणि पॉझिटिव्ह वाटते. सकाळी आपली सगळ्यांची धावपळ असते, टिफिन बनवायचे असतात, ब्रेकफास्ट बनवायचा असतो. सकाळची सुरुवात अशी वाफाळलेला चहा घेऊन केली की मग काम करण्यासाठी सुद्धा एक एनर्जी येते. तर मी चहा घेणार आहे आणि मग बनवणार आहे टिफिन. टिफिनसाठी आज मी बनवणार आहे मोड आलेल्या कडधान्याची भाजी आणि चपाती. सुरुवातीला मी कणिक मळून ठेवत आहे. सुरुवातीला अशी कणिक मळून ठेवली की मग आपली भाजी होईपर्यंत कणिक व्यवस्थित भिजली जाते आणि मग चपात्यासुद्धा मऊ होतात. एक दिवस आधीच मी कडधान्य पाण्यामध्ये दिवसभर भिजत ठेवते आणि संध्याकाळी कापडामध्ये असं बांधून ठेवते. अशा पद्धतीने खूप छान मोड येतात. या ठिकाणी मी हिरवा मूग, मटकी आणि हरभरा ही कडधान्य बांधून ठेवली होती आणि अतिशय छान मोड आलेले आहेत. अतिशय पौष्टिक असते ही भाजी. मिक्स स्प्राउटची भाजी बनवण्यासाठी या ठिकाणी मी एक टोमॅटो घेतलेला आहे, एक कांदा घेतलेला आहे, कढीपत्ता आणि कोथिंबीर. अशा प्रकारे जर आपण भाजी बनवली तर त्यामध्ये एक प्रकारचं ओलसरपणा, मॉइश्चर राहतं आणि मग चपातीसोबत खाताना आपल्याला कोरडेपणा जाणवत नाही. या ठिकाणी मी कांदा कट करून घेत आहे. कांदा जेवढा शक्य आहे तेवढा बारीक कट करून घ्यायचा. बऱ्याच जणांना असा प्रश्न पडतो की मोड आलेली कडधान्य आहेत ती कच्ची खावीत का शिजवून खावीत, कोणत्या पद्धतीने खाल्ल्यानंतर आपल्याला जास्त पोषण मूल्य मिळतील. तर आपण दोन्ही पद्धतीने मोड आलेली कडधान्य खाऊ शकतो, कच्चेही खाऊ शकतो आणि वाफवून शिजवूनही खाऊ शकतो. पण शिजवून किंवा वाफवून खाणे हे जास्त चांगले, त्यामुळे त्यातील कच्चेपणा आहे तो कमी होतो आणि लहान मुलं किंवा वयोवृद्ध लोकांना खाण्यासाठी पचायला ते हलके होतात. त्याचप्रमाणे ज्यांना पचनाचा त्रास आहे त्यांनी मात्र स्प्राऊट आहेत ते नेहमी शिजवूनच खाल्लेले चांगले. मोड आलेल्या कडधान्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये प्रोटीन, फायबर असतात, त्यामुळे आठवड्यातून एकदा दोनदा आपण हिरवा मूग, मटकी, हरभरा किंवा त्यामध्ये इतरही कडधान्याला मोड आणून तुम्ही मिक्स अशी उसळसुद्धा खाऊ शकता. या ठिकाणी कढई गरम झालेली आहे, त्यामध्ये मी तेल घालून घेत आहे. तेल व्यवस्थित गरम झाले की आपल्याला त्यामध्ये घालायचे आहे जिरे मोहरी. जिरे मोहरी व्यवस्थित तडतडली की घालूयात कढीपत्ता, बारीक चिरलेला कांदा. या ठिकाणी कांदा आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. त्याला हलकासा लालसर रंग आला की त्यामध्ये आपल्याला घालायचे आहे आले लसूण पेस्ट. या ठिकाणी मी अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट घातलेली आहे. आलं लसूण पेस्ट घातल्यानंतरही थोडा वेळ परतून घ्यायचं, जेणेकरून आला लसणाचा कच्चा वास निघून जातो. आता यामध्ये घातलेले आहे टोमॅटो. टोमॅटो घातल्यानंतर त्यामध्ये मीठ घालून घ्यायचं, म्हणजेच आपले टोमॅटो लवकर मऊ होतात. टोमॅटो व्यवस्थित मऊ झाले की त्यामध्ये मग आपल्याला घालायचे आहेत सर्व मसाले. या ठिकाणी आपले टोमॅटो व्यवस्थित परतून झालेले आहेत. आता यामध्ये घालूया अर्धा चमचा जिरे धने पावडर, पाव चमचा हळद, एक चमचाभर लाल तिखट आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मीठ आपण सुरुवातीलाच घातलेलं आहे, तेवढं मीठ या भाजीसाठी पुरेसं आहे. या ठिकाणी कडधान्य मी एकदा पाण्याने वॉश करून घेतलेले आहेत, कारण आपण कापडामध्ये कडधान्य गुंडाळून ठेवतो, कधी कधी आपल्याला त्याचा वाससुद्धा आल्यासारखा जाणवतो, तर तो वास निघून जावा यासाठी कडधान्यांची भाजी बनवताना एकदा कडधान्य पाण्याने वॉश करून घ्यायचे. या ठिकाणी आपण भाजीमध्ये कांदा, टोमॅटो वापरतो, त्यामुळे भाजीमध्ये भरपूर प्रमाणात ओलसरपणा असतो. तरीही तुम्हाला आवश्यकता वाटल्यास किंवा तुम्हाला जास्त मॉइश्चर भाजीमध्ये हवं असल्यास तुम्ही अर्धी वाटी पाणी त्यामध्ये घालू शकता. या ठिकाणी ताट झाकून आपल्याला पाच मिनिटं व्यवस्थित कडधान्य शिजवून घ्यायचे आहेत. अगदी पाच मिनिटांमध्ये ही भाजी तयार होते आणि आपली मिक्स sprouts ची म्हणजे मोड आलेल्या कडधान्याची भाजी तयार झालेली आहे. यावरती आता आपण घालून घेऊयात बारीक चिरलेली कोथिंबीर. ही भाजी टिफिनसाठी अतिशय परफेक्ट आहे. मस्त अशी भाजी तयार झालेली आहे. भाजी होईपर्यंत आपली कणिकसुद्धा व्यवस्थित भिजलेली आहे आणि आता मी चपाती बनवून घेणार आहे, म्हणजे लवकरच मला टिफिन पॅक करून देता येईल आणि मग पुढच्या कामांना लागता येईल. सकाळी मी मुलाच्या टिफिनपुरत्याच चपाती बनवते. त्याचा टिफिन पॅक करून त्याला स्कूलमध्ये पाठवल्यानंतर मी राहिलेल्या चपात्या बनवते, कारण टिफिन पॅक करायचा असतो, त्यानंतर दूध द्यायचं असतं. जेव्हा मी टिफिनसाठी पराठा बनवते तेव्हा थोडासा पराठा मी त्याला खायला घालते आणि नंतर दूध देते. पण जेव्हा चपाती भाजी असते तेव्हा मुलं सकाळी चपाती भाजी खाण्यासाठी नको म्हणतात, त्यामुळे मग दुधासोबत ड्रायफ्रूट देते. या ठिकाणी मी मुलाला स्कूलमध्ये पाठवलेलं आहे, राहिलेल्या चपात्यासुद्धा बनवून घेतलेल्या आहेत. आणि आता थोडीशी प्लांटची केअर घेऊया. माझ्या हातामध्ये इंडोर प्लांट आहे, त्याचं एक पान येलो झालं होतं ते मी काढलं. आता इंडोर प्लांटला आपण पाणी देऊन घेऊया. इंडोर प्लांटला मी आठवड्यातून एकदाच पाणी देते आणि सध्या पावसाळ्याचा सीझन असल्यामुळे त्यामधील माती कोरडी दिसली तरच थोडंसं पाणी द्यायचं. आपल्या गॅलरीमध्ये घरामध्ये जवळपास पन्नास इंडोर आउटडोर प्लांट आहेत. यासुद्धा प्लांटची माती कोरडी दिसत आहे, त्यामुळे या ठिकाणी मी थोडंसं पाणी घालून घेत आहे. घरातील सगळी कामे करत करत जसा वेळ मिळेल तसा मला या प्लांटला सुद्धा वेळ द्यायचा असतो. आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अधूनमधून प्लांटविषयी डिटेलमध्ये माहिती शेअर करत असते. मग मंडळी, कसा वाटला आजचा व्हिडिओ तुम्हाला? व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा.